नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. काय झालंय मित्रांनो, मेकरच्या मतदारसंघात निवडणुका लागलेल्या आहेत आणि निवडणुकामध्ये वार तर बरेच होत आहेत, पण मेकरमध्ये झाले 4-5 दिवस आहे असे रंजक पाहायला मिळते ना. इकडं माजी आमदार, इकडं आमदार सत्तेतले, आता आपल्या बरोबर आहेत सिद्धार्थ खरात साहेब. कसे त्यांच्यावर बी बरेच हल्लाबोल होत आहेत, तिकडे बी हल्लाबोल चालू आहेत. म्हणजे इकून बाण तिकून बाण सुटला की इकून मशालचा ज्वाला चालूच आहे. आता त्यांच्या आपण मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलंच असेल, बरेच प्रत्यारोप झाले आहेत, आरोप झाले आहेत आणि आपले अग्रेसर नेते भूमिपुत्र ऋषीभाऊचं काय मत आहे हे मत जाणून घेण्यासाठी आलोय. कारण ऋषीभाऊंनी डायरेक्ट त्यांना सांगितलेलं आहे, काही मैदानात चॅलेंज बी दिलेले आहेत. आणि कसं आहे, ऋषीभाऊंचा शब्द इथले कोणी पाळतात का नाही पाळत ते जनतेला माहिती आहे. आपण बोलण्यापेक्षा डायरेक्ट साहेबांकडे जाऊया. साहेब काय म्हणताय, कशी चालू आहे परिस्थिती, काय फिरतायत मतदारसंघात?
निवडणूक आमची खूप जोरात सुरू आहे आता.
हा.
प्रक्रिया अगदी आता खऱ्या अर्थानं आता ती जी लोकांमध्ये आता एक प्रकारची घुसळण सुरू झालेली आहे आणि जो काही रिस्पॉन्स मिळतोय आमच्या उमेदवाराला तो अतिशय उदंड रिस्पॉन्स आहे आणि किशोरभाऊ गारोळे फिक्स नगराध्यक्ष आहेत एवढं मी तुम्हाला सांगतो.
हा. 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 बरोबर आहे. पण काय साहेब, प्रतिष्ठित नेत्यांनी, मोठ्या नेत्यांनी जर वक्तव्य केले तर ठीक आहे, काय वाटत नाही, ते आपल्या वयाचे आहेत. पण कसं आहे, काय जर टीका केली तर त्याला कसं बघताय?
छोटे नेते म्हणजे आता आता लोकशाही आहे, प्रत्येकाला आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे आणि बोललं पाहिजे, त्याच्याबद्दल काही वाईट वाटण्याचं कारणच नाहीये.
हा. बरोबर. हा. पण ऋषीभाऊ जाधवनी परत तुम्हाला टीका केली आहे नेत्यांवर.
परत बोलले का ते?
हो, परत बोलले.
अच्छा, काय काय म्हणणं आहे त्यांचं?
हा. ऋषीभाऊ जाधवांचं म्हणणं आहे आम्ही नेत्यांना महत्व देत नाही, पुन्हा ते ऑफिस आहे, अशा बऱ्याच काही टीका होत आहेत.
मी खरं सांगू का, ऋषीभाऊ जाधव हे अतिशय लहान आहेत आणि ते इनोसंट पण आहेत.
हा. हा. हो.
खरं म्हणजे त्यांना बऱ्याच गोष्टीची जाणीव नाहीये आणि ते मंत्री महोदयांचे चिरंजीव आहेत, त्यामुळे इनोसन्स त्यांनी ऍक्च्युअली खरं म्हणजे ग्राउंडवर काम करण्याची खूप गरज आहे.
हा. हा. हा.
सगळ्या त्यांच्या बोलण्यामध्ये इनोसन्स दिसतोय. मी इतकंच म्हणेल, काले चष्मे वाले तेरा नाम तो बता, काले चष्मे वाले तेरा नाम तो बता, तेरा नाम तो बता, तेरा काम तो बता.
हा. बरोबर आहे. काम तो होता, क्या बात आहे. पण नक्कीच इनोसंट पण आहे, पण ठीक आहे, पण समाजात कुठेतरी रुजतोय का? काल त्यांनी
नाही, असं झालेलं नाही. ऍक्च्युअली खरं म्हणजे हे अतिक्रमण काढूच नाही ही भूमिका आमची आहे.
हा.
मी स्वतः जिल्हाधिकारी यांना बोललो होतो, सीओ यांना बोललो होतो, मी त्यांना प्रतिरोध केला.
हा. हा.
जे आमच्या काही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी धरणं आंदोलन पण केले होते. मी स्वतः त्याच्यामध्ये होतो. अतिक्रमण विरोधी भूमिका आमची होती, काही ठिकाणी काढली आणि जे काही सीओनी जे काही काम केलं ते चुकीचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे सीओनी जे अतिक्रमण विरोधी कारवाई केली त्याला माझा विरोधच आहे आणि यापुढे राहणार आहे.
नक्कीच पक्ष म्हणलं की एक निष्ठेचा प्रश्न आलाच. आता तुम्ही म्हणले भाऊंच्या कसं आहे अग्रेसर आहे, थोडे लहान आहेत, महत्व देत नाही, पण थोडं कुठेतरी मनावर होतं का ते शासन बोलले की डायरेक्ट स्पष्ट की आजही आम्ही जनतेसमोर जातो की तुम्ही आधी काँग्रेसमध्ये, मग राष्ट्रवादीमध्ये, मग शिवसेनेमध्ये, मग पक्ष बदलून बदलून तुम्ही राजकारण करतात, आम्ही धनुष्यबाणावर लढतो, मग जनतेला ते सवाल करताय एकनिष्ठ कोण?
नाही, असं आहे ना की ऋषीभाऊच्या कोणत्याच विषयाला लक्ष देण्याची गरज नाही. मी त्यांना पाहिलेलं आहे, जे काही कमी कालावधी मला मिळालेला आहे त्याच्यामध्ये मी पाहिलं अतिशय त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे, पर्सनॅलिटी छान आहे. खरं म्हणजे मॉडेलिंग वगैरे या क्षेत्रामध्ये त्यांना अधिक वाव आहे असं मला वाटतं. राजकारणाचा विषय त्यांनी सोडून द्यावा, कारण याच्याच मध्ये खूप अक्षरशः कष्ट करावं लागतात शेतात, रानात, धुऱ्यावर, बंधुऱ्यावर आणि लोकांशी समरस व्हावं लागतं. मला वाटतं त्यांना आधी खूप वेळ आहे, त्यांनी इतर क्षेत्रामध्ये सुद्धा बघावं मी जे सांगितलं ते.
बरं, ठीक आहे. तुम्ही मॉडेलिंगचा विषय काढाय, पण ते काय म्हणले आधी तुम्ही मुंबईला कर्मचारी होते, कर्मचारी असताना तिथं तुम्ही काम करायचे आणि कसं आहे तुम्ही फक्त म्हणजे हे आम्ही सांगत नाही, आपल्याकडे पुरावे आहेत की तुम्ही फक्त बोलण्यात पटायत आहात, मग जनतेला असं कसं काय चालतंय? 3 महिने तुमचा विकास
आता मला बोलायला येतं हा काय माझा दोष आहे का? आणि कुणी बोलू नये असं काही मी म्हणत नाही. प्रत्येकांना बोलण्याचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये आपलं जे काही मत आहे ते एक्सप्रेस करणं, व्यक्त करणं, सगळ्यांना तो अधिकार दिलेला आहे.
बरोबर.
प्रत्येकाने आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, मुंबईला मी गेलो, हे बघा, हे पूर्वी माझा तालुका होता पूर्वीचा, आता नाही येतो. 1982 ला या तालुक्याचं डिव्हिजन झालं आणि सिंदखेडाच्या नव्याला आलं. पण आता मी मागे पण बोललो की मुक्काम पोस्ट ताडशिवनी तालुका मेहकर असे आम्हाला लहान असताना लिहिण्याची सवय झाली, नंतर ते डिव्हिजन झालं. म्हणजे मी या भागातलाच आहे. गरीब, अक्षरशः गरीब मागासवर्गीय समाजातल्या कुटुंबामध्ये मी वाढलो. मी सगळ्यांना माहिती आहे की मी रोज मजुरी केली, त्या रोजगार हमी योजनेच्या कामावरती सुद्धा मी जेव्हा सुट्ट्यात यायचो तेव्हा मी कामं केली, निंदन केलं, खुरपण केलं, कोळपणं केलं, नांगरणी वखरणी सगळं करून रोज मजुरी करून मी शिकलो आणि गावातून शिकलो.
बरं, मला सांगा,
10-10 किलोमीटर जाणं, 10 किलोमीटर येणं, संघर्ष करून मंत्रालयात गेलो ना, नाही कुठं म्हणतो, तिथं गेलो, चांगला हुद्द्यावरती मी राहिलो, अतिशय नेकीनं काम केलं, मी सगळ्या मंत्री महोदयाकडे काम केलं.
बर बर
हा काय माझा दोष आहे?
बरोबर.
हे सगळं करत असताना मी गावाकडे नाळ ठेवली. माणसं चळवळीमध्ये मी शिवशाहू फुले आंबेडकर संत चळवळ याच्यामध्ये मला पहिल्यापासून गोडी होती. माझं वाचन आहे, संत संप्रदायाबद्दल माझं मत तुम्हाला सगळ्यांना हे आहे, ते करून मी हे राहिलो, म्हणजे टच मध्ये राहिलो.
बरोबर.
त्यात माझा काही दोष नाही ना.
बर.
बाकीच्यांना मला असं वाटतंय ज्यांना कोणाला राजकारणात यायचं, हे बघा आता हे राजकारणासाठी मी बोलत नाही, ज्याला कोणाला राजकारण करायचं त्यांनी राजकारण समोर ठेवून येऊ नये. तर समाजकारणाची आवड असेल तर ते राजकारण सोपं होतं. आणि खरं सांगतो मी, माझं समाजकारणाचं काम अतिशय खूप चांगल्या पद्धतीचं, केवळ सिंदखेडराजात नाही तर ते मेहकर असेल, बुलढाणा, म्हणजे नांदुरा, खामगाव, मलकापूर, कधी कधी अकोला, कधी वाशिम आणि संभाजीनगर, जालना, कुठलेही मला शिवशाहू फुले आंबेडकरी किंवा असा काही परिवर्तनवादी चळवळी असतील, मी कुठेही वेड्यासारखं जायचो. किंवा वारकरी संप्रदायातले काही महाराज, विशेषतः सदानंदजी मोरे असेल, त्यांचं व्याख्यान ऐकायला मी घुमानसारख्या पंजाबमध्ये गेलेलो आहे. म्हणजे मी वेडा आहे जरा या क्षेत्रामध्ये. आणि माझं जे काम आहे ते सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात जास्त आहे. त्याला जे काही जो काही झालर आहे ती या राजकारणामुळे मिळाली. मी काही राजकारणी नाही आहे आणि मला राजकारणी फारसं व्हायचं पण नाही.
नक्कीच. आपल्या बरोबर होते सिद्धार्थ खरात साहेब. चांगला असा मशाल म्हणजे धगधगती मशाल डायरेक्ट आगच लागलेली. आता बघूया पुढे काय होणार आहे आपला विदर्भ लाईव्ह मध्ये.